निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
काल हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग यांना भेटण्यासाठी गेलेले होते आणि त्यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर निवेदन देताना पोलीस अधीक्षकांना आम्ही सांगितले की निवेदन घेऊन सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आलेले आहेत आणि याच निवेदनात जो विषय आहे तो मात्र त्याच्यातले जे आरोपी आहेत ते मुस्लिम समाजापैकी आहेत. त्यामुळे हा विषय हिंदू विरुद्ध मुस्लिम असा नसून या निवेदनातला विषय हा राष्ट्रवादीत्व विरुद्ध राष्ट्रद्रोही शक्ती यांच्या चाललेल्या प्रयत्नांना आळा घालण्याची मागणी ही आम्ही या निवेदनात केलेली आहे. या निवेदनात जे गुन्हे आम्ही नोंद केले, हे गुन्हे दुर्दैवाने लव जिहादशी संबंधित अशा पद्धतीनेच वागणाऱ्या मुस्लिम समाजातील तरुणांकडून घडलेले आहेत. या गुन्ह्यांमध्ये ज्या पद्धतीने चौकशी होण्याची आवश्यकता होती त्या पद्धतीने संबंधित पोलीस यंत्रणेने चौकशी केलेली दिसत नाही असा उल्लेख केला आहे. कारण गुन्हा हा फार पूर्वीपासून घडला आहे असं आचरा पोलीस स्टेशनमधल्या गुन्ह्यात झालेली तक्रार आहे. 2-3 वर्ष 22 सालापासून घडत असलेल्या गुन्ह्यात आरोपीच्या विरुद्ध साधारणतः 1 मार्चमध्ये 25मध्ये आचऱ्याला गुन्हा दाखल झाला आणि या गुन्ह्याचा तपास करताना त्याच्यातला आरोपी पकडण्यास 4 महिन्यापेक्षा जास्त कालावधी पोलीस यंत्रणेना घालवलेला दिसतोय. आणि म्हणून या गुन्हेगाराचं, आरोपीचं मनोबल हे वाढतं आणि त्याच्यातनं राष्ट्रवादी शक्ती ज्या आहेत त्यांना या विषयांमध्ये पोलिसांकडनं योग्य तपास होत नसल्याने एका बाजूने मनोबल खच्चीकरण होत आहे. अशा पद्धतीचा विषय आम्ही काल पोलीस अधीक्षकांसमोर मांडलेला आहे. साधारणतः आचऱ्यातल्या गुन्ह्याचा तपास हा योग्य वेळी झाला असता तर अलीकडेच मालवणमध्ये अल्पवयीन मुलीला स्थानिक मुस्लिम जो विवाहित आहे, मुलं आहेत, अशाने छेडछाड करण्याचा जो गुन्हा केला तो गुन्हा करताना त्याच्या मनात अनेक वेळा पोलिसांचा धाक समोर आला असता आणि याच्यातनं गुन्हा करायला तो सरसावला नसता. असे केवळ 2 गुन्ह्यांचा उल्लेख या निवेदनात केला आहे, परंतु जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना आहेत की ज्या हिंदू संघटनांच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात येत आहेत की ज्या राष्ट्रद्रोही अशा पद्धतीच्या या घटना करतायत, परंतु कायद्याच्या चौकटीत त्याला थोडं बसवणं कठीण होत आहे. आणि त्याचं एकमेव कारण की पोलिसांकडून ज्या पद्धतीने अशा राष्ट्रविरोधी कारवाया करणाऱ्यांच्या विरोधात एखादी तक्रार करायला ज्यावेळी हिंदू संघटनांचे कार्यकर्ते जातात किंवा एखादा फिर्यादी जातो त्यावेळी त्याला मिळणारी ट्रीटमेंट हे हॅरॅसमेंटची आहे, अशा पद्धतीचा समज हा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा झालेला आहे आणि हा अनुभवातनं झालेला आहे. आणि म्हणून साधारणतः याच्यात जानेवारी महिन्यात मालवणमध्ये भंगारवाल्यांच्या विरोधात एक तक्रार झालेली होती. याच्यातला जो आरोपी होता, या आरोपीने जे कृत्य केले होते ते भारत आणि पाकिस्तान यांची मॅच असताना रोहित शर्मा पडल्यानंतर तो ज्या वस्तीत राहत होता तिथे बाहेर येऊन त्याने अफगाणिस्तान जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा दिल्या आणि ह्या घोषणा ज्या कार्यकर्त्याने तिथल्या ऐकल्या त्याने त्याला विचारणा केल्यानंतर त्या भंगारवाल्याच्या मुलाने विरोधी अशा पद्धतीचं उत्तर हे तिथल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना दिलेलं होतं. त्याच्यातनं अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते त्या मुलाच्या घरी गेल्यानंतर त्या मुलाने सांगितलं की माझ्या घरात असंच मला शिकवलं जातं, म्हणून त्याच्या वडिलांना विचारल्यानंतर त्याने भारतासंबंधी द्वेषाची भावना बोलायला सुरुवात केली. एवढंच नाही तर त्याच्या आईने आपल्याला आता या निवेदनामध्ये मी सांगू शकत नाही अशा पद्धतीच्या शिव्या त्या त्याच्या आईने दिलेल्या होत्या. म्हणजे अशा वृत्तीचे माणसं समाजामध्ये राहत आहेत, त्यांच्या विरुद्ध तक्रार होते आणि मालवणच्या भंगार विक्री करणाऱ्या मुस्लिम हा सुप्रीम कोर्टापर्यंत संबंधित गुन्ह्यात तक्रार करण्यासाठी, दावा दाखल करण्यासाठी पोचू शकतो. त्याचं एकमेव कारण की यांची जी यंत्रणा आहे, जी राष्ट्रद्रोही शक्तींची, ती पूर्णपणे अतिशय समन्वयाने त्यांनी चालवलेली दिसते. कारण या सुप्रीम कोर्टाच्या गुन्ह्यातले जे वकील आहेत त्या वकिलांची यादी प्रसिद्ध झालेली होती. त्याच्यातले अनेक वकील हे भारत सरकारच्या हिटलिस्टवर चालणाऱ्या गुन्ह्यांमध्ये वेगवेगळ्या आंदोलनात सहकार्य करतानाचे आहेत, अशा पद्धतीचं चित्र दिसतंय. दुसरा गुन्हा गोळवणमध्ये जो मुस्लिमांचा झाला, त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्याचा तपास करायला पाहिजे तो अजूनही झालेला दिसत नाही. म्हणजे जो गोळवणमध्ये ज्याने हिंदू माणसाचं घर, व्यक्तीचं घर स्वतःच्या नावावर केलं, तिथे रेशनिंग कार्ड बनवलं, तिथे त्याने मतदान कार्ड बनवलं आणि हे सगळं करत असताना त्याच्या आधी तो UPमधलं आधार कार्ड होतं असा एक पुरावा होता. UPमध्ये त्याला रेशन कार्ड मिळालेलं नव्हतं. असं रेशन कार्ड महाराष्ट्रात मालवणमध्ये बनू शकतं. हे दुर्दैवाने आपली जी यंत्रणा आहे, प्रशासकीय यंत्रणा, ही कुठेतरी कमकुवत होत आहे काय? कारण ह्या गोष्टी पूर्वी उत्तर भारतात घडत होत्या, पूर्वांचलमध्ये घडत होत्या, दक्षिणेतल्या केरळ, आंध्रासारख्या भागामध्ये घडत होत्या. महाराष्ट्र याच्यात सेफ आहे आणि विशेषतः सिंधुदुर्ग या अशा गोष्टीतल्या अनेक घटना या साधारणतः राष्ट्रद्रोही अशाच पद्धतीच्या दिसत आहेत. या सार्वभौमत्वाला भारताच्या छेद देणाऱ्या आणि त्यांचा जो उद्देश आहे की 2047 पर्यंत मुस्लिमांची संख्या वाढवणं आणि हा हिंदुस्थान मुस्लिम राष्ट्र घोषित करणं, त्याच्यातल्या त्या सगळ्या कारवाया आहेत असा आमचा पूर्ण समज असून यासंबंधी या ठिकाणी पोलीस यंत्रणेने, प्रशासकीय यंत्रणेने या घटनेकडे कायद्याच्या चौकटीमध्ये राहून सुद्धा या सगळ्या उद्देशाचा विचार करून याची तपासणी केली पाहिजे असं मत काल हिंदुत्ववादी कार्यकर्त्याने मांडलं. हे निवेदन विश्व हिंदू परिषदेच्या महामंत्र्यांमार्फत, जिल्हा महामंत्र्यांमार्फत दिलं. त्यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळसेकर, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकर सावंत हे उपस्थित होते. संघाचे जिल्हा कार्यवाह हेही त्यावेळी उपस्थित होते. आणि म्हणून आता पुढच्या काळामध्ये अशा घटनांचं एकत्रित अशा पद्धतीची एक माहिती गोळा करून पुन्हा एकदा या SPना, पोलीस अधीक्षकांना आणि गृहमंत्र्यांपर्यंत सुद्धा हा विषय आम्ही पोहोचवणार आहोत असं काल चर्चेतून ठरलेलं आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.